नमस्कार, गुड मॉर्निंग. मी आणि माझा ससा या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. आमच्या मनोडीच्या आत्ता बुबू झालेला आहे. कशा बघतो मनू? मनू, अरे बापरे, फारच आगाऊ झालाय आमच्या मनोली. फार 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 आगाऊ झालेला आहे. काय दिसेल ते उचलायचं. मंगुडी नको उचलू, तर चष्मा आहे बाळा.
घरूनच करू.
धरा, पकडा पकला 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 पकला.
चांगल्या चौकातून जवळ आहे ना.
हो, दडा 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 दडा. विरांश आमचा कशा पकडतो विरांश. असले खेळ आवडतात या बाळाला, असेच खेळ आवडतात. ससा आणला तर ससा नको, एवढा मोठा हत्ती आणलेला आहे. हत्तीचे 2 दिवस फक्त हत्तीशी खेळला आणि आता नको म्हणतो. रोज एक एक खेळ वेगवेगळे चालू आहेत आमचे. कधी वायरच घ्यायची, कधी टोपीच घ्यायची. कसे खेळ खेळतो ग म्हणू तू? धरा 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 धरायला पकडा पकडा पकडा, धरा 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 रे धरा रे धरा रे धरा रे धरा रे धरा रे धरा रे. अशा कशा खेळतो ग विरांश? कशा खेळतो विरांश? कशा खेळतो विरांश? अशा खेळतो, अशा खेळतो. बुबू कसं करतो बघितलं का? कसं बुबू करतो बाहेर. बुबूचा आवाज येतो, विरांश लगेच लक्ष जातं बुबूकडे. सोना बाळाला आता असा रॅप केलेला आहे. आता त्याला झोपी घालायचं आहे. विरांशला आता झोपी घालणार आहे. आता झुझू करणार आहे आमचा विरांश. हो, गाय गाय करायची आता विरांशला आमच्या. अशा हात बांधल्याशिवाय, हातपाय बांधल्याशिवाय आमच्या विरांश झोपतच नाही. पाळण्यामध्ये सुद्धा मस्ती चालू आहे. मस्ती मस्ती. गाई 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 विरांश माझ्या झोपी जाई. गाई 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 बाळा माझा झोपी जाई. गाई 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 सोना माझ्या झोपी जाई गाई. अशा प्रकारे आमचा विरांश पण झोपी गेलेला आहे. चा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद. भेटूया पुढील ब्लॉग्समध्ये.